आजपासून पाच वर्षानंतर तुम्ही कुठे असणार हे दोनच गोष्टींवर अवलंबून आहे. तुम्ही कोणती पुस्तकं वाचता आणि कोणाबरोबर राहता. नमस्कार, मी केतन गावंड, Shashwat Swarajya या प्लॅटफॉर्मचा मी संस्थापक आणि शिवरायांना मानणाऱ्या आणि एक जबरदस्त उद्योग निर्मितीची इच्छा असणाऱ्या प्रत्येक उद्योजकाचं मी ह्या बुक सिरीजमध्ये स्वागत करतो. ह्या बुक सिरीजमध्ये आपण अशी काही पुस्तकं डिस्कस करतो ज्याच्या मदतीने तुम्ही तुमचा बिझनेस पाच कोटीपर्यंत घेऊन जाल. सध्या आपण जे पुस्तक डिस्कस करतोय त्याचं नाव आहे Success Principles by Jack Canfield आणि ह्या त्रेसष्ट प्रिन्सिपल्सच्या मदतीने तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये जबरदस्त ट्रान्सफॉर्मेशन आणू शकता. सो तुम्ही जर तयार असाल तर आपण डिस्कशनला पुढे सुरुवात करू. ओके, गेला जो आपला टॉपिक होता चॅप्टर नंबर फोर, त्याला आपण म्हणतो shift from struggle to momentum. ह्याच्यामध्ये आपण पाच प्रिन्सिपल डिस्कस केलेली. ओके, पर्सिस्टन्स, सातत्य कसं प्रॅक्टिस करायचं, डेली हॅबिट्स कशा डेव्हलप करायच्या, ओके, विनर्स बरोबर राहणं का महत्त्वाचं आहे आणि ते कसं राहायचं, आपल्या आयुष्यातले इनकम्प्लीट्स कसे कंप्लीट करायचे ज्याच्यामुळे आपल्या मेंदूमध्ये जागा निर्माण होईल आणि आपण चांगल्या प्रकारे आणखीन मोठ्या गोष्टी हातात घेऊन त्या पूर्ण करू शकतो, आणि अल्टिमेटली बदलाला कसं स्वीकारायचं, हे पाच प्रिन्सिपल आपण गेल्या एपिसोडमध्ये बघितलेले. जर तुम्ही अजून देखील हे भाग बघितले नसतील तर तुम्ही डेफिनेटली चॅनलमध्ये सबस्क्राईब करून चॅनलला सबस्क्राईब करून ते जाऊन बघू शकता. येस, सो आता आपण आजच्या भागाला सुरुवात करूया. Let's start with today's episode. Yes, आणि आजचा एपिसोड जो आहे it is all about leadership. माझा असा प्रामाणिक विश्वास आहे की लीडर्स जे आहेत, ओके, उद्योजक हे खरे लीडर्स आहेत आणि ते आधी वैयक्तिक आयुष्यात लीडर असतात आणि तिकडे लिडरशिप झाल्यावरच ते बिझनेसमध्ये लिडरशिप दाखवू शकतात. आणि मग आपल्या आयुष्याची लिडरशिप कशी घ्यायची, okay, how to take leadership of your life, त्याच्याबद्दल आपण आजच्या एपिसोडमध्ये बोलणार आहोत. Okay, so if you are ready, let's start with the first principle, जे या पुस्तकातलं एकविसावं प्रिन्सिपल आहे आणि ते म्हणतंय की transform your inner critic into an inner coach. What a powerful idea. Okay, आपल्या आतमधला जो आपला निंदक आहे त्याचंच रूपांतर आपल्या कोचमध्ये करायचं, ह्याच्याबद्दल हा प्रिन्सिपल बोलतोय. Okay, very very important. Okay, so लेखक इथे म्हणतोय की आपण स्वतःचे सगळ्यात मोठे निंदक असतो. तुमच्यापैकी किती जणांना मी जे बोलतोय ते पटतंय की आपण आपले सगळ्यात मोठे निंदक असतो? येस, ओके, मला असं वाटतं की आपण जेवढ्या चुका स्वतःमध्ये काढतो तेवढ्या आपण दुसऱ्यांमध्ये काढायला जात नाही, कारण कुठेतरी ती परफेक्शनची, कुठेतरी सातत्याने पुढे जाण्याची आपल्या आतमध्ये ओढ असते. Okay, very very important. इतरांची तुलना आपण बरेचदा ना आपल्या कमकुवत बाबींबरोबर करतो. ओके, फॉर एक्झाम्पल, आपण जेव्हा कम्पेअर करतो तेव्हा आपण तो माझ्यापेक्षा चांगला जास्त नाचतो, हा माझ्यापेक्षा चांगला जास्त गातो, ह्याचं मॅथ्स माझ्यापेक्षा चांगलं आहे, ह्याचं सेलिंग स्किल माझ्यापेक्षा चांगलं आहे, असं करून ना आपण आपल्यातल्या कमतरता ह्या इतरांचा जो एक एक बेस्ट गुण असतो ना त्याच्याबरोबर करायला लागतो आणि त्याच्यामुळे बऱ्याचदा ना आपण आपली आत्मप्रतिमा आपल्या डोळ्यात कमी करत असतो. ओके, लेखक पुढे म्हणतो की आपण इतरांसाठी सौम्य असतो आणि स्वतःवर प्रचंड कठोर असतो. ओके, म्हणजे इतरांशी वागताना किंवा त्यांच्या ज्या छोट्या छोट्या चुका आहेत त्याच्याकडे कानाडोळा करायला आपल्याला वेळ लागत नाही. आपण त्याच्या बाबतीत त्यांच्याबद्दल सौम्य असतो, सॉफ्ट असतो, पण स्वतःच्या बाबतीत अगदी छोट्या छोट्या गोष्टींबद्दल आपण कठोर असतो. म्हणजे अगदी सहाला ठरवून आपण सव्वा सहाला जरी उठलो ना तरी पण स्वतःला आपण क्रिटिक करतो की तू वेळेवर उठू पण शकत नाहीस. Okay, I am sure you will understand मी जे बोलतोय. ओके, सो ह्या प्रिन्सिपलमधनं जर आपल्याला काही गोष्टी पिकअप करायच्या असतील तर सगळ्यात पहिली गोष्ट लेखक सांगतो की तुमचा हा नकारात्मक आत्मसंवाद जो आहे तो बंद करा. ओके, तुम्ही कळत न कळत स्वतःशी अरे हे करू शकत नाही, हे होऊ शकत नाही, मला हे जमतच नाही, अरे मी किती लेथार्जिक आहे, मी किती आळस करतो, असा ना सतत आपल्याशी आपण you know नकारात्मक संवाद साधत असतो. तर तो बंद करण्याची रिक्वेस्ट आपल्याला लेखक या प्रिन्सिपलमध्ये करतो. पुढे लेखक म्हणतो की स्वतःला प्रोत्साहन देणारी वाक्य जी आहेत, ज्याला आपण ॲफर्मेशन बोलतो, ती सातत्याने बोला. ओके, आपल्याकडे शाश्वत स्वराज्यामध्ये रोज सकाळी आपण मॉर्निंग रिच्युअल घेतो आणि आपल्याकडे पाच वाजून तीन मिनिटांपासून पाच वाजून अकरा मिनिटापर्यंत, तुम्ही म्हणसाल एक्झॅक्टली कसं सांगताय, कारण ते एक्झॅक्ट टाईम आहे, त्याच वेळेवर होतं. ही आठ मिनिटं आपण उद्योजकांना त्यांचा माइंडसेट बदलण्यासाठी जी काही महत्त्वाची ॲफर्मेशन्स आहेत ना ती आपण सातत्याने बोलत असतो. Okay, I live in abundance, मी शाश्वत स्वराज्य घडवत आहे, मी माझ्या टॉप थ्री प्रायोरिटीजवर फोकस करत आहे, मी सातत्याने सकारात्मक गोष्टींकडे बघत आहे. अशी करून आपण बरीच ॲफर्मेशन्स जॉट डाऊन केलेली आहेत जी उद्योजकांना त्यांच्या डोक्यातला कचरा काढून टाकायसाठी मदत करतील आणि ती आपण रोज सकाळी डिस्कस करतो. सो तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की ते अटेंड करायला या. आणि तिसरी गोष्ट शेवटची ह्याच्यामध्ये जे लेखक म्हणतो तो म्हणतो की चुका मोकळेपणाने बघा आणि शिक्षा नाही तर त्यांच्याकडे शिकवण म्हणून बघा. ओके, सो प्रत्येकजण चुका करतोच. ओके, माणूस आहे त्यामुळे चुका होणारच आहेत, असं होतच नाही की चुका होणार नाहीत, फक्त मेलेली माणसं चुका करत नाहीत. सो तुमच्या चुकांसाठी स्वतःला फार कठोर अशा शिक्षा देऊ नका, त्याच्याकडे एक लस लेसन किंवा इम्प्रूव्हमेंटची संधी म्हणून बघा. ओके, एखादा सेल्स तुमच्या हातात ना निसटला तर त्याबद्दल फार स्वतःला कठोर शिक्षा देऊ नका. ॲनालाइज करा आणि त्याच्यातनं समजण्याचा प्रयत्न करा काय बदलायला पाहिजे, काय बोलायला पाहिजे, कुठे गप्प बसायला पाहिजे. कदाचित तिकडनं तुम्हाला जे इन्साइट्स किंवा शिकवण मिळेल ती तुम्हाला पुढे जायला मदत करेल असं मला वाटतं. Okay, so now let's move to the next principle and that principle is practice visualization daily. Okay, माझं खूप आवडतं प्रिन्सिपल. ओके, प्रत्येक गोष्ट दोनदा होते. ओके, गौतम बुद्धांनी खूप वर्षाआधी ह्याच्याबद्दल बोललेलं आहेत. ओके, प्रत्येक गोष्ट दोनदा होते. पहिल्यांदा ती आपल्या कल्पनेत होते, डोक्यात होते आणि मग अस्तित्वात होते. आज तुम्हाला तुमच्या आजूबाजूला दिसणारी प्रत्येक भव्य गोष्ट जी आहे ती कधी ना कधी कोणाच्या तरी डोक्यात झालेली आहे आणि मगच ती अस्तित्वात होते. आणि त्यामुळे जेवढं व्हिज्युअलायझेशन करून ती गोष्ट तुम्ही सातत्याने त्याची कल्पना कराल आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची पंचेंद्रिय त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व कराल, तेवढं ती गोष्ट सत्यात उतरण्याची शक्यता जास्त असते. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला एखादं घर घ्यायचं आहे. ओके, तुम्ही ठरवलं ह्या एरियामध्ये एवढ्या स्क्वेअर फीटचं एवढा मोठा फ्लॅट ह्या माळ्यावर मी घेणार आहे. ओके, सो तुम्ही त्याचं व्हिज्युअलायझेशन सातत्याने केलं पाहिजे की let's say त्याची गृहशांती आहे तर गृहशांतीच्या वेळेला आतमध्ये काय मांडलेलं आहे, पूजा कशी मांडलेली आहे, फ्लोरिंग कशी आहे, तुमची बेडरूम कशी आहे, मुलं असतील तर मुलांची रूम कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी जेवढ्या बारीकतेने तुम्ही कल्पना कराल, काहीतरी ऐकाल, काहीतरी बोलाल, कसला तरी सुगंध अनुभवाल, जेवढी तुमची पंचेंद्रिय इन्व्हॉल्व असतील तेवढं ते व्हिज्युअलायझेशन अस्तित्वात उतरण्याचे चान्सेस जास्त असतात असं लेखक इथे म्हणतो. आणि तो आपल्याला आठवण करून देतो की विचारातनंच हे ट्रान्सफॉर्मेशन सातत्याने येतं. ओके, मी बऱ्याच वेळा ह्याच्याबद्दल बोलतो की विचारातनं शब्द, शब्दातनं कृती, कृतीतनं सवयी, सवयीतनं व्यक्तिमत्व आणि व्यक्तिमत्वातनं भविष्य घडत असतं. पण त्यासाठी विचारात आणि तुमच्या कल्पनेत सातत्याने त्या गोष्टी तुम्हाला जिवंत ठेवण्याची गरज आहे ज्या तुम्हाला तुम्हाला जे हवंय त्याच्यापर्यंत पोहोचवायला मदत करतील. येस, सो तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा, तुम्ही रेग्युलरली व्हिज्युअलायझेशन करताय का? आणि करत नसाल तर अगेन आमच्या मॉर्निंग रिच्युअलमध्ये या. साधारणतः पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी आम्ही हे रोज व्हिज्युअलायझेशन करतो, ज्याच्यामध्ये डोळे बंद करून तुमच्या टॉप थ्री गोल्सबद्दल कल्पना करायला आम्ही तुम्हाला मदत करतो. Okay, very very important. So लेखक आपल्याला काय सांगतोय, तो म्हणतो की रोज कमीत कमी दोन ते पाच मिनिटं तुमचं जे उद्दिष्ट आहे तो डोळ्यासमोर ठेवा. ओके, स्पष्ट चित्र, भावना आणि ॲक्शन फील करा, जसं ह्यानी तुमच्या पंचेंद्रिय इन्व्हॉल्व व्हायला तुम्हाला मदत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे लक्षात ठेवा की यशाचा आत्मविश्वास आहे ना तो आतून निर्माण होतो. जोपर्यंत तुम्ही आतमधनं हे फील करत नाही की हे सत्य आहे तोपर्यंत तुम्ही त्याला तुमच्या आयुष्यात अट्रॅक्ट करण्यासाठी कुठेतरी कमी पडाल. त्यामुळे ते पिक्चर व्यवस्थित निर्माण करा, तो आधी आत्मविश्वास आतमध्ये होईल आणि मग त्या गोष्टी आयुष्यात बाहेर निर्माण व्हायला सुरुवात होईल. Yes, powerful. Let's move to the next principle. Okay, आजच्या दिवसातलं जे तिसरं प्रिन्सिपल आहे खूपच जबरदस्त आहे. त्याच्यात लेखक म्हणतो act as if you already have it. Okay, अशा प्रकारे वागा जसं काही ती गोष्ट तुम्हाला ऑलरेडी मिळालेली आहे. Okay, very powerful. Gautam बुद्धांनी सांगितलेलं आहे की जग हे तुमच्या विचारांचं प्रतिबिंब आहे. ओके, तुमच्या आतमध्ये जे चालतंय तेच तुमच्या बाहेर चालणार आहे. आणि जर तुम्ही जाणीवपूर्वक आधी ती फेली फिलिंग फील करायला सुरुवात केली नाही तर ती गोष्ट तुमच्या आयुष्यात येणं खूप कठीण जाईल. Okay, I tell you what I I you know I am trying to tell you. खूप फेमस हे वाक्य आहे, fake it till you make it. Okay, जोपर्यंत तुम्ही तिथे पोहोचत नाही तोपर्यंत तुम्ही ऑलरेडी ते केलंय अशी कल्पना करा असं सांगितलं जातं. ओके, फॉर एक्झाम्पल आम्ही नेहमी सांगतो की जर तुम्हाला प्रेझेंटेशन करायचं आहे तर ऑलरेडी तुम्ही आरशासमोर उभं राहून तुम्ही कॉन्फिडंट आहात, तुम्ही आरामात उत्तरं देताय, तुम्ही तुमच्या तुमच्या बोलण्यात ना, तुमच्या देहबोलीत ना ते व्यक्त होतोय तुमचा कॉन्फिडन्स. ते तुम्हाला सातत्याने जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करत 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 राहता, अल्टिमेटली जेव्हा तुम्ही ॲक्च्युली तिकडे जाता तेव्हा तो कॉन्फिडन्स तिकडे रिफ्लेक्ट व्हायला लागतं. कारण जेव्हा तुमच्याकडे कॉन्फिडन्स नव्हता तेव्हा तुम्ही त्याची ॲक्टिंग केलेली. Okay, fake it till you make it, very very important. Okay, so तुमच्या भावी व्यक्तिमत्वाला साजेशी कृती तुम्ही जाणीवपूर्वक करायला सुरुवात करा. ओके, फॉर एक्झाम्पल जर तुम्ही स्वतःला एक कॉन्फिडंट सेल्स पर्सन समजताय तर ऑलरेडी तसं वागायला सुरुवात करा. ओके, जर तुम्ही स्वतःला एक यशस्वी उद्योजक समजताय तर त्याच्यानंतर तुम्ही जे कशा प्रकारचा you know dress कराल, कुठे कुठे जाल, कसे राहाल, ह्या सगळ्या गोष्टी ऑलरेडी तुमच्या आयुष्यात आहेत अशी स्वतःला सातत्याने जाणीव करून द्यायला सुरुवात करा. त्यातनं जबरदस्त ट्रान्सफॉर्मेशन तुम्ही अनुभवायला सुरुवात कराल. ओके, आणि मग लेखक पुढे म्हणतो की तुम्हाला हवी ती ओळख, वागणूक आधी स्वतःला द्या. ओके, सो बऱ्याच वेळेला न आम्ही ट्रेनिंगमध्ये जेव्हा जातो तेव्हा प्रत्येकाला त्यांच्या कल्पनेत त्यांना ज्या प्रकारचं you know आयुष्य जगायचं आहे त्याला समराईज करणारा एखादं टायटल द्यायला सांगतो. ओके, मी पंधरा वर्षापूर्वी एका ट्रेनिंगमध्ये गेलेलो, तिथे मला त्यांनी विचारल्यावर मी म्हटलेलं क्रिएटिव्ह केतन. ओके, आणि मी स्वतःला प्रचंड क्रिएटिव्ह व्हायचं अशी माझी तेव्हापासून इच्छा होती आणि मग प्रत्येक प्लॅटफॉर्मवर मी स्वतःची ओळख क्रिएटिव्ह केतन, क्रिएटिव्ह केतन म्हणून करून द्यायचो. आणि त्याच्यानंतर मला जाणवलं की माझी क्रिएटिव्हिटी ऑटोमॅटिकली इम्प्रूव्ह व्हायला सुरुवात झाली. सो तुम्ही तुमच्या नावासमोर असा कोणता एक शब्द लावाल ज्याच्यातनं तुमची you know तुम्हाला जे व्यक्त व्हायचं ते दिसेल, त्याचा विचार करा. Okay, very very important. पुढे लेखक म्हणतोय आत्मविश्वासाने वागा, मग ते ऑटोमॅटिकली वास्तव्यात बदलेल. ओके, जर तो आत्मविश्वास तुम्ही कल्पनेत दाखवला तर तो अस्तित्वात उतरायला स्वतः सुरू होईल. आणि स्वतःचा दर्जा आधी स्वतः स्वीकारा. ओके, जे स्टँडर्ड तुम्हाला हवंय असं तुम्हाला वाटतंय ते आधी स्वतः ॲक्सेप्ट करा. बऱ्याच वेळेला लोक जेव्हा म्हणतात मी हे करणार, त्यांनी ते ॲक्सेप्ट केलेलं नसतं आणि त्याच्यातनं अंतर्मनातनं आवाज येतो, नाही नाही तुला हे जमणार नाही. जोपर्यंत तुम्ही सातत्याने अंतर्मनाला ते पटवून देत नाही तोपर्यंत ते तुमच्या आयुष्यात उतरणार नाही, ह्याची खात्री बाळगा. Okay, very very important. Okay, let's move to the next principle, principle number twenty four. आणि ते प्रिन्सिपल आपल्या सगळ्यांना माहिती आहे, एका ॲड बर मधनं मी त्याच्याबद्दल तुम्हाला सांगेन, feel the fear and do it anyway. Okay, आणि I am sure तुम्हाला ती ॲड आठवली असेल. ती ॲड आहे स्प्राईटची, डर के आगे जीत है. Okay, very very important. So लेखक म्हणतो की जे म्हणतात मला भीती वाटत नाही ते खोटं बोलतात. ओके, किती जणांना पटतंय मी जे बोलतोय ते? प्रत्येकाला भीती वाटते. ओके, भीती वाटणार नाही असं होणारच नाही. आणि जर भीती वाटत नसेल तर प्रचंड कम्फर्ट झोनमध्ये तुम्ही आहात, म्हणूनच तुम्हाला भीती वाटत नाही. ओके, भीतीवर सगळ्यात प्रभावी औषध म्हणजे कृती. ओके, झिग झिगलर नेहमी म्हणतात की मोटिवेशननी कृती येत नाही, कृतीनी मोटिवेशन होतं. ओके, तुम्हाला एखादी गोष्ट तुम्ही टाळताय, तुम्हाला you know तुम्ही वॉकला जात नाही आहेत किती दिवस, पाचशे पावलं चालून या, बघा कशी एनर्जी निर्माण होईल. ओके, बोलायला टाळताय, थोडंसं काहीतरी बोला, बघा you know कशा प्रकारे एनर्जी निर्माण होईल. त्यामुळे जसंच तुम्ही कृती कराल, ओके, तुमच्या भीतीवरचं ते सगळ्यात महत्त्वाचं औषध आहे असं लेखक इथे म्हणतो. आणि पुढे तो म्हणतो की प्रत्येक यशस्वी व्यक्ती ही त्याची भीती पहिला मान्य करते आणि त्यावर भीती असूनही कृती करते. म्हणजे त्यांना माहिती आहे की मला you know मला ही गोष्ट करायला भीती वाटते, पण तरीही ते डिस्पाईट ऑफ that कृती करतात आणि तिकडनं पुढे जातात. ओके, सो स्वतःला प्रश्न विचारा की तुम्हाला कोणत्या कोणत्या भीतींवर मात करण्याची गरज आहे. तुम्हाला टेक्नॉलॉजीची भीती आहे का? तुम्हाला सेल्सची भीती वाटते का? तुम्हाला प्रेझेंटेशनची भीती वाटते का? तुम्हाला सोशल मीडियाची किंवा व्हिडिओची भीती वाटते का? डेफिनेटली आम्ही तुम्हाला त्यासाठी मदत करू शकतो, पण आधी ती आयडेंटिफाय करा आणि त्याच्यावर कृती करण्यासाठी तयार राहा, कारण भीती येणं हे नैसर्गिक आहे. कृती करा, तीच भीतीवर मात करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, यशस्वी लोक घाबरतात पण ते थांबत नाही. तुम्ही देखील थांबू नका आणि ह्या यशस्वी लोकांच्या ग्रुपला जॉईन करा. Okay, let's move to the next principle, principle number twenty five. आणि प्रिन्सिपल नंबर ट्वेंटी फाय म्हणतो acknowledge your wins. Okay, very very important. आपले जे विजय आहेत ते ॲक्नॉलेज करणं खूप महत्त्वाचं आहे. ओके, आणि लेखक या पुस्तकात म्हणतो की सेलिब्रेट करण्याची फक्त इच्छा लागते. ओके, बऱ्याच वेळेला ना छोट्या छोट्या गोष्टींना आपण ग्रांटेड धरतो, आपण काही गोष्टी करत नसतो, ते करायला सुरुवात करतो आणि त्यासाठी आपण स्वतःला रेकग्नाइज करून रिवॉर्ड करत नाही. ओके, अगेन सोपं सांगता जा जातं सांगायला म्हणून मी ते उदाहरण तुम्हाला परत देतोय. तुम्ही ठरवलंय की मला रोज ना एक पंधरा मिनिटं पुस्तक वाचायचं आहे. ओके, आणि ह्या ज्या बुक समरी यायचा आहे, this is a very powerful technique. So पंधरा मिनिटं तुम्ही बुक समरी आज ऐकलीत, स्वतःला एखादा आईस्क्रीम किंवा चॉकलेट द्या आणि सेलिब्रेट करा, कारण तुम्ही असं काहीतरी केलंय जे तुम्ही प्लॅन करत होतात पण तुमच्याकडनं होत नव्हतं. Okay, very very important. Okay, celebration celebration हे त्या दिव्यशक्तीला thank you म्हणण्याची एक पद्धत आहे. ओके, लेखक इथे म्हणतो की ज्या वेळेला तुम्ही सेलिब्रेट करता तेव्हा तुम्ही निसर्गाला, त्या अद्भुत शक्तीला, त्या दिव्य शक्तीला तुम्ही मेसेज देता की मला हे हवंय, मला हे आवडतंय, मला हे आणखीन आणखीन दे तू. हा मेसेज तुम्ही युनिव्हर्सला देता आणि मग त्यातनाच तुमचा आत्मविश्वास देखील सुधारतो. जेव्हा सातत्याने तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी सेलिब्रेट करता आणि स्वतःला त्याची आठवण करून देता, ओके, अरे ह्या आठवड्यात मी हे पण केलं, मी ते पण केलं, मी इथे फिरायला गेलो, मी हे बघितलं, हा गिफ्ट मी स्वतःला दिलं. ओके, हे जेव्हा तुम्ही सातत्याने करता तेव्हा आतमध्ये तुमची आत्मप्रतिमा बदलायला लागते. आणि लेखक म्हणतो की तुम्ही तुमच्या आत्मप्रतिमेपेक्षा मोठं काही साध्य करू शकत नाही. त्यामुळे तुमची तुमच्या दैनंदिन जीवनात छोटे छोटे हे विन्स करणं खूप महत्त्वाचं आहे. ओके, आणि म्हणून लेखक म्हणतो की छोट्या छोट्या गोष्टींचं सेलिब्रेशन करायला सुरुवात करा.
जर्नलमध्ये लिहा मी काय चांगलं करतोय. Okay, very very important. आणि अगेन आम्ही जे मॉर्निंग रिच्युअल्स घेतो सकाळी, त्याच्यामध्ये आम्ही लिटरली सेल्फ अप्रिसिएशनसाठी वेळ देतो. गेल्या चोवीस तासात असं काय झालं ज्यासाठी तुम्हाला स्वतःचं कौतुक करावं असं वाटतं, त्याच्याबद्दल मनातल्या मनात कल्पना करा, डोळे बंद, चेहऱ्यावर सुंदर स्माईल, आपली पाठ थोपटा आणि त्याची आठवण करून म्हणा, I am the best, I love myself. Okay, हे रोज सकाळी गेले दीड हजार दिवस आम्ही जाणीवपूर्वक करतोय आणि त्याचे प्रचंड जबरदस्त रिझल्ट आम्ही अनुभवतोय. You are also welcome to attend our morning rituals. Okay, आणि हीच सवय जी आहे ती तुमचं आत्मबळ, तुमची सेल्फ इमेज वाढवायला सुरुवात करेल. येस, सो आतापर्यंत आपण पाच प्रिन्सिपल बघितलेत आणि I am sure you are getting tremendous value from that. आजच्या दिवसाचं शेवटचं प्रिन्सिपल आता आपण बघणार आहोत. ओके, आणि ते प्रिन्सिपल आहे keep your eye on the goal. Okay, सातत्याने तुमच्या ध्येयावर तुमचं लक्ष ठेवा. ओके, किती पॉवरफुल वाक्य आहे बघा. लेखक म्हणतो तुम्ही एक तर ध्येय बघता किंवा अडथळा बघता. ओके, जेव्हा द्रोणाचार्यांनी अर्जुनाला पोपटाचा डोळा वेधण्यासाठी सांगितला तेव्हा बाकीच्यांना बऱ्याच गोष्टी दिसत होत्या, पण अर्जुनाला त्या पाण्यामध्ये फक्त पोपटाचा डोळा दिसत होता. तुम्ही ज्या वेळेला सगळ्या अडथळ्यांना बाजूला ठेवून फक्त ध्येयाला फोकस करायला शिकता तेव्हा तुम्ही ऑटोमॅटिकली तुमच्या ध्येयाच्या दिशेने ग्रॅव्हिटेट होता. ओके, हे आणखीन एक पॉवरफुल वाक्य, when the destination is clear, decisions are automatic. जेव्हा पोचायचे कुठे हे अतिशय स्पष्ट असतं आणि त्याच्याचकडे आपलं लक्ष असतं तेव्हा निर्णय काय घ्यायचा हा विचार करायला लागत नाही. कारण दरवेळेला तुमच्याकडे दोनच निर्णय असतात, एक तुम्हाला ध्येयाच्या दिशेने घेऊन जातो, एक ध्येयापासून लांब घेऊन जातो. जर तुमचं ध्येय डोक्यामध्ये क्लिअर असेल, जर तुमचा डोळा त्या ध्येयावर असेल तर ऑटोमॅटिकली तुम्ही तेच निर्णय घेता जे तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे पर्यंत घेऊन जातात. Okay, very very important. आणि पुढे जाऊन लेखक म्हणतो व्हेरी पॉवरफुल, ध्येय, ध्येयवादी आणि ध्येयदर्शक. ओके, म्हणजे कोण, तर एक तर तुमचं ध्येय, ओके, ध्येयवादी म्हणजे जे तुमच्यासारखंच ध्येय पूर्ण करण्याचा प्रयत्न करतायत ते, आणि तिसरे ध्येयदर्शक म्हणजे जे मार्गदर्शक, जे मेंटर, ज्यांनी ऑलरेडी ते ध्येय साध्य केलंय त्या लोकांबरोबर राहा, कारण तेच तुम्हाला तुमच्या ध्येयापासून भटकून देणार नाहीत. ओके, how powerful, विचार करून बघा. ओके, आणि बऱ्याच वेळेला ना आपण जर चुकीच्या वातावरणात असलो ना तर ते रिझल्ट येत नाहीत. आणि माझा प्रामाणिकपणे हा प्रयत्न आहे की उद्योजकांसाठी एक असं वातावरण निर्माण करायचं ज्या वातावरणात सातत्याने त्यांना ही ऊर्जा मिळत राहील, आणि त्यासाठीच आम्ही Shashwat Swarajya प्लॅटफॉर्मची निर्मिती केली आहे. समविचारी उद्योजकांच्या मदतीने आपण छत्रपती शिवरायांच्या चारशेव्या जयंतीपर्यंत कमीत कमी चारशे उद्योजकांना पाचशे कोटीपर्यंत घेऊन जाणार आहे. आणि मला माहिती आहे हे समविचारी जेव्हा एकत्र येतात तेव्हा कशा प्रकारची मॅजिक आम्ही अनुभवतो. Okay, very very powerful and you are also welcome for that. Okay, so दिशाभूल होऊ देऊ नका. Very very important. रोज तुमचं ध्येय वाचा, पहा आणि ते जगा जसं काही ते ऑलरेडी साध्य झालेले आहे. आणि योग्य व्यक्तीशी व्यक्तींशी ध्येयाची चर्चा करा. ओके, मग तुम्हाला जे काही फीडबॅक मिळतील त्याच्यानुसार करेक्शन करा आणि मग तिकडनं पुढे जा. That will help you to reach to your goal. Okay, yes. So ह्या आठवड्यातली जी सहा तत्व आपण बघितली ती पटकन आपण रिवाईज करूया. येस, सगळ्यात पहिलं transform your inner critic into inner coach, त्याच्याबद्दल आपण बोललो. Practice your visualization daily. Okay, act as if you already have it, feel the fear and do it anyway. Okay, मग आपण ॲक्नॉलेज your विन्सबद्दल बोललो आणि सगळ्यात शेवटी keep your eye on the goal ह्याच्याबद्दल बोललो. Yes, so I am sure this has given you lot of energy. पुढच्या आठवड्यात आपली जी थीम आहे ती आहे रिफ रिसेट, रिफोकस आणि राईज. ओके, ही पाच प्रिन्सिपल आपण पुढच्या आठवड्यात बघणार आहोत. Okay, so complete the past to embrace your future हे काय आहे त्याच्याबद्दल आपण बोलू. Okay, use feedback to your advantage, फीडबॅकचा no वापर आपण आपल्या ॲडव्हान्टेजसाठी कसा करायचा. Okay, commit to constant improvement, सतत इम्प्रुव्हमेंटसाठी कमिटमेंट कशी करायची. Manage your time like pro. Okay, वेळेच्या व्यवस्थापनाचे काही जबरदस्त धडे याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहेत. आणि सगळ्यात शेवटी say no and own your life. Okay, नकार देऊन तुम्ही तुमच्या आयुष्यावर विजय कसे मिळवू शकता ह्याच्याबद्दल आपण ह्या येत्या एपिसोडमध्ये बोलणार आहोत. Okay, so I am sure you are getting lot of value. ह्या एपिसोडमधनं देखील तुम्हाला खूप जबरदस्त व्हॅल्यू मिळणार आहे. आणि तुम्हाला जर हे लक्षात ठेवायचं असेल किंवा आमच्याकडनं तुम्हाला रिमाइंडर यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन हिट करा, सो that तुम्हाला राईट you know reminders येतील आणि तुम्ही तुमची ही डेव्हलपमेंटची जर्नी जी आहे ती चालू ठेवाल. ओके, सो ही आपली सिरियल आहे आणि I am sure तुम्ही यात येत राहाल. सो पुढच्या आठवड्यात भेटू. जय शिवराय.